जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय कौसे. सध्या मी दीक्षाभूमीवर आहे आणि दीक्षाभूमीवर मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आता मोठ्या प्रमाणात आता पाऊस बघू शकता. आम्ही तयारी दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, पण पाऊस मात्र एवढा जोरदार सुरू आहे की तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. या ठिकाणी मी दाखवतो तुम्हाला दीक्षाभूमीत आहे पाऊस मोठ्या प्रमाणात. दोन ऑक्टोबर ला सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण तरी पण तयारी मात्र या ठिकाणी जी कमिटीने आहे तयारी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. मी पुन्हा तुम्हाला पाऊस उघडल्याच्या नंतर पूर्ण तयारी तर तुम्हाला दाखवून बघू शकता. ही संपूर्ण जे तयारी जी आहे या ठिकाणी सध्या आतापासूनच लोकांची सुद्धा ये जा सुरू आहे. पण बघू शकता या ठिकाणी पावसामुळे जे आहे सगळ्या लोकांनी आसरा घेतलेला आहे, कारण पाऊसच तसा जोरदार पाऊस चालू आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाची जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे आणि पाऊस सुद्धा आहे. पण तरी पण मात्र धम्मचक्र प्रवर्तन दिवस हा थांबणार नाही. पाऊस कितीही जरी आला तर आमचे जे धम्म बांधव आहे ते आल्याशिवाय राहणार नाही. मी थोडंसं पावसामध्ये जातो, थोडं मोबाईलला सुद्धा <laughs> रिस्कीच काम आहे पावसाचं. वातावरण मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता माझ्या दीक्षाभूमीच्या मागच्या साईडने हे वातावरण आहे. हा गेट आहे, गेट मी तुम्हाला दाखवतो. गेटवरूनच ही तयारी पूर्ण झालेली आहे. हे गेट आहे या ठिकाणी, हाच आहे प्रवेशद्वार. या ठिकाणाहून जे आहे संपूर्ण जे आमचे बौद्ध उपासक उपासक आतमध्ये जात असतात. हे बघू शकता आता पाऊस असल्यामुळं काही जे लोक आहेत छत्री वगैरे घेऊन आलेले आहे. आणि हा दीक्षाभूमीचा मेन जो आहे गेट आहे, या गेटवरूनच जे आहे लोक आपला उपासक जे आहे दीक्षाभूमीच्या स्तूपाकडे जात असतात. हे बघू शकता सगळे ज्या उपासिका जे आहे या छत्री घेऊन सध्या दीक्षाभूमीवर आलेले आहे, कारण पाऊस सुरू आहे. दीक्षाभूमीवर येण्याची आतापासून आतापासूनच लोकांची गर्दी आपल्याला होताना दिसत आहे.
दोस्तों नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. दोस्तों आज मैं
संपूर्ण भारतभरातून या ठिकाणी जे आहे बौद्ध उपासक उपासिका येत असतात. संपूर्ण दृश्य दाखवताना बघू शकता.
इससे मैं बाहर का साइड दिखा रहा हूँ, तो बाहर देखिए अच्छा खासा क्राउड और यहाँ पे आप देख सकते हो कि बैरिकेड्स लगे हैं.
दीक्षाभूमीच्या स्तूपामागे जे आहे ढगाळ पूर्ण वातावरण आहे.
ये देखिए कंटिन्यू बैरिकेड्स लगे हैं.
पावसाचा जो रंग आहे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येतो.
और ये अभी मैं आपको जो कि है बाहर का दृश्य दिखा रहा हूँ. उस साइड में के अंदर
आणि हे बघा तुम्हाला हे सुद्धा मी दाखवतो. या ठिकाणी जे आहे भारताचे प्रियांबल कोरल्या गेलेले आहे.
और कंटिन्यू यहाँ पे आपको स्टॉल देखने को मिलेगा.
आणि हे जे स हे जे पिंडवल आपण बघतो आहे हे सगळं पुस्तकांचे स्टॉल आहे. तयारी मात्र स्मारक समितीच्या वतीने जी आहे पूर्ण तयारी केली गेलेली आहे. पूर्ण दृश्य तुम्हाला दाखवतो आहे, बघू शकता तुम्ही.
मैं आपको नजारा दिखाता हूँ.
चारही बाजू दृश्य मी दाखवतो.
स्किप मत
आता पाणी जो आहे थांबलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता बाहेर आलेलो आहोत, त्याच्यामुळे हे दृश्य तुम्हाला मी दाखवतो आहे.
आपको इंफॉर्मेशन इस वीडियो में दे रहा हूँ।
चारही बाजूनं तयारी आहे.
मंदिर
पंचशीलचे ध्वज या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. पूर्ण तयारी मी दाखवतो तुम्हाला, मध्ये सुद्धा घेऊन जाईलच.
यहाँ पे बैनर लगा धम्मचक्र प्रवर्तन समारोह धम्मचक्र
आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे दीक्षाभूमीच्या स्तूपामध्ये आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी.
और ये है एंट्री गेट.
आणि बोधी वृक्ष या साईडला आहे, बघू शकता.
चलिए एंट्री गेट से है.
हे चारही बाजूचं मी दृश्य दाखवतो तुम्हाला या ठिकाणचं. आणि आतमध्ये मी तुम्हाला घेऊन जाईल. थोडं पावसाचा इथे पाऊस आल्या कारणानं थोडा पाऊस थांबलेला आहे, कारण दीक्षाभूमीच्या विकासाचं काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी पाऊस राहणारच आहे. मी तुम्हाला ज्या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा दिली जाते, भंते सुरई ससाई यांच्या हस्ते या ठिकाणी या पेंडलमध्ये जे आहे बौद्ध धर्माची दीक्षा देण्यात येते, बघू शकता. पूर्ण मैदानात जे आहे तयारी, जोरदार तयारी सुरू आहे. जवळपास तयारी सत्तर ऐंशी टक्के जे तयारी आहे ते पूर्ण झालेली आहे. याच ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला दीक्षा दिली होती. हे दृश्य बघू शकता तुम्ही. आणि पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून जे आहे उपासक सुद्धा या ठिकाणी येत आहे. दृश्य मी दाखवतो तुम्हाला दीक्षाभूमीचं. आणि तयारी मात्र जोरदार तयारी चालू आहे. दोन ऑक्टोबरला जे आहे याच मैदानात जवळपास वीस ते पंचवीस लाख उपासक देशविदेशातून येण्याची शक्यता आहे. संपूर्ण दृश्य जे आहे तुम्ही दीक्षाभूमीवरून हे बघत आहे. तयारीचं दृश्य दाखवतो आहे मी या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी दीक्षाभूमीचा विकास सुरू आहे. हे जे ताडपत्री या ठिकाणी लावलेली आहे की जेणेकरून पाऊस आतमध्ये शिरला नाही पाहिजे, यासाठी ते बचावासाठी ताडपत्री लावण्यात आलेली आहे. आपण बघू शकता. निश्चितच दीक्षाभूमीच्या विकासाचं कार्य जे झपाट्यानं सुरू होतं ते मात्र आता बंद पडलेलं आहे, कारण आंदोलन झालं होतं त्याच्यामुळे ते बंद पडलेलं होतं.
सो दोस्तों ये है ऐतिहासिक बोधि वृक्ष और देखिए
पण आता पुन्हा असं या ठिकाणी होणार आहे मोठ्या प्रमाणात, त्यामुळे जे आहे कुठेतरी पाऊस वगैरे असा थांबताना दिसत आहे.
उसको भी कवर करेंगे.
तर मी तुम्हाला पुन्हा पेंडालकडे घेऊन जातो. हा जो मंच आहे या ठिकाणी भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जे आहे हजारो उपासकांना जे आहे बौद्ध धर्माची दीक्षा देत असतात या ठिकाणी बघू शकता. आणि तुम्ही पण सुद्धा या दीक्षाभूमीवर दोन ऑक्टोबरला एक एक तारखेपासून दीक्षा समारंभ नागपूरमध्ये चालू आहे. बेझनबाग मैदानमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात धम्मदीक्षा समारोहाचा एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
यहाँ पे हर साल जो की बुद्ध धर्म की दीक्षा दी जाती है भंते सुरेश ससाई इनके द्वारा.
भदंत हर्षबोधी महास्थवीर आणि भीमसेनेच्या माध्यमातून ठेवण्यात आलेला आहे.
तो ये आप देख सकते हो, ये स्टेज वैसे नहीं है, ये इसके लिए होता है, बट ये संपूर्ण जो हो
त्या सोहळ्याला तुम्ही सुद्धा येऊ शकता. हे बघू शकता, हे मैदान आहे, हे मैदान बघू शकता. मैदानावर जे आहे तयारी चालू आहे. स्टॉल ही हे जे आहे स्टॉल या ठिकाणी पुस्तकांचे सगळे साहित्यांचे स्टॉल या ठिकाणी लागतात.
पिछले साल जो कि है क्राउड ज़्यादा हुआ, इस साल उससे भी ज़्यादा क्राउड आने की आशंका है.
आणि आपण ते बघू शकता तिकडं त्या साईडने जे आहे एक भव्य असा मंच राहतो, त्या मंचवरून जे आहे कार्यक्रम होत असतात. मी बघू शकतो, तुम दाखवू शकतो तुम्हाला. निश्चितच दीक्षाभूमीवर येणाऱ्यांचे डब्ल्यू एच न्यूजतर्फे स्वागत स्वागतच आहे. आणि डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून जो हा संपूर्ण दोन ऑक्टोबरचा कार्यक्रम आहे सकाळी आठ वाजतापासून जे आहे तुम्हाला दिसणारच आहे. तर नक्कीच आपण बघू शकता, हे दृश्य बघू शकता, दीक्षाभूमीचं दृश्य आहे.
जैसे कि आप यहाँ पे देख पा रहे हो, यहाँ पे भगवान बुद्ध की काफी सुंदर प्रतिमा है और डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी की.
सुंदर अशी दीक्षाभूमी, पंचशीलचे ध्वज लागलेले आहे या ठिकाणी.
और यहाँ
आणि रात्री जर आपण बघितलं तर रात्री रोषणाईनं नटलेली असते, बघू शकता.
बारिश चारों तरफ आपको पानी ही पानी नजर आता है.
मैदान सध्या कसं आहे, या ठिकाणी विकासाचं काम चालू असल्या कारणानं पाणी आहेच मैदानामध्ये, पण सगळी व्यवस्था मात्र सुरू आहे.
और सामने
आपण बघू शकता हे पेंडॉलची तयारी सुरू झालेली आहे. दोन ऑक्टोबर जो हा दिवस जो आहे आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच भूमीवर जे आहे बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती आणि तेव्हापासून ते ते आजपर्यंत एकूण एकोणसत्तर वर्ष झालेले आहे.
दोन मिनट अंदर हूँ और यहाँ पे भी आने वाले समय में हो सकता है कि यहाँ पे व्यवस्था की जाए. हर साल यहाँ पे की है महानगर पालिका व्यवस्था की जाती है.
निरंतर धम्मदीक्षा सोहळाचा या ठिकाणी कार्यक्रम होत असते.
और अभी यहाँ पे देख सकते हो जो स्टॉलेज है वो स्टॉल लगना जारी है.
तर नक्की यावर्षीही तुम्ही या, पाऊस असो पाणी असो कितीही, पण मात्र नक्कीच तुम्ही या दीक्षा मैदानात या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा घेऊन जा.
पार्किंग है, पार्किंग हट जाएंगी तो क्योंकि कैसा है लोग आते हैं तो पार्किंग हट जाएंगे यहाँ से. आप देख सकते हो कि यहाँ पे की स्टॉलें लगती है और उस साइड में आप देखिए झंडा, वो दूसरा गेट है.
इथले संपूर्ण जे लाईव्ह कव्हरेज जो आहे डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून जे आहे दोन तारखेला सकाळी आठ वाजतापासूनच आम्ही दाखवणार आहोत.
और अभी हम आते हैं
पण मात्र आत्ताच तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला सबस्क्राईब करा आणि धम्मदानही सुद्धा करा, कारण आम्ही खूप मेहनतीने जे आहे या ठिकाणी आम्ही सौखर्चानं सगळी जे हे आमचं जे टीम आहे या ठिकाणी येतात आणि आमचा एक प्रयत्न राहतो की द-, दीक्षा समारंभाचा the-, the-, पर-, धम्मचक्र परिवर्तन दिनाचा जो काही सोहळा होतो तो देश दुनियापर्यंत पोहोचावा हाच एक आमचा उद्देशही असतो. तर नक्कीच तुम्ही दोन तारखेला मात्र दीक्षाभूमीच्या मैदानावर या आणि अशोका विजयादशमी आपण साजरी करूया.
दोस्तों अभी हम बात करते हैं कि यहाँ पे रहने की व्यवस्था किस प्रकार से होती है, खाने की व्यवस्था किस प्रकार से होती है, वॉशरूम की व्यवस्था, नल की व्यवस्था, क्योंकि जितने भी अनुयायी आए.
बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.